आता माझा कार्यक्रम आणि काही ठिकाणच्या जाहीर सभा ज्या आयोजित केल्या होत्या त्यातली शेवटची सभा तुम्हा लोकांची होती. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे असे उमेदवार बाळासाहेब पाटील यांच्यासाठी ही सभा होती. माझा दौरा आता पुण्यापासून सुरू झाला. पुण्याच्या नंतर मी इचलकरंजीला आलो आणि इचलकरंजीला सभा चालू असताना एकदम अतिवृष्टी झाली. त्या पावसामध्ये लोकांना बसणं अशक्य होतं, तरी भर पावसामध्ये मी माझे विचार सांगण्याच्यासाठी माईकच्या समोर उभा राहिलो. माझं 5 एक मिनिटाचं भाषण झालं आणि पाऊस आणखी वाढला आणि त्यामुळे साहजिकच ती सभा पूर्ण करता आली नाही. एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी इचलकरंजीला माझा कार्यक्रम एकंदर 1.5 तासाचा होता, पण अतिवृष्टीच्यामुळं मला थांबावं लागलं. माझे सगळे कपडे ओले चिंब झाले होते आणि एका ठिकाणी जाऊन कपडे बदलून पाऊस कधी थांबतोय याची वाट बघत मी आणि माझे सहकारी थांबले होते. आणि पाऊस कमी झाल्याच्या नंतर पुढच्या कार्यक्रमाला आम्ही निघालो आणि पुढचा कार्यक्रम हा महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवर शेवटच्या ठिकाणी होता आणि तिथली सभा ही करण्यासाठी माझ्या हेलिकॉप्टरने त्या ठिकाणी पोचलो.
आनंदाची गोष्ट ही होती की त्या सभेला पोचण्याच्यासाठी मला जरी उशीर झाला तरीसुद्धा हजारोच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी बसून होते आणि त्यामुळे साहजिकच मला बोलायची संधी मिळाली. परंतु मला घाईनं तुमच्या सभेला येण्याच्या संबंधी मनापासूनची इच्छा होती आणि त्यामुळे तिचं भाषण मी आवृत्त घेतलं. तोपर्यंत 6:30 वाजून गेले होते. 6:30च्या 6च्या नंतर हेलिकॉप्टर त्याचा वापर करणं शक्य होत नाही, त्यामुळे मला हेलिकॉप्टर सोडून द्यावं लागलं आणि तिथून गाडीनं तुमच्यापर्यंत येण्याचा कार्यक्रम तयार करावा लागला. रस्त्यामध्ये आणखी एक सभा ही खुली केली आणि ती करून मी आता तुमच्या सभेच्या रस्त्यावर आहे. आत्ता मी प्रत्यक्ष गाडीत आहे. आत्ताच कोल्हापूर शहर सोडलं आणि कोल्हापूरच्या पुढं मी थोडं आलेलो आहे. त्यामुळं मला खात्री वाटत नाही मी वेळेवर तिथं पोचेल का नाही. ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. गेली 10 वर्ष मधली कोरोनाचं काही काळ सोडला तर या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्राच्या हातामध्ये महाराष्ट्राचा कारभार आहे. आणि अनुभव हा यांच्या कारकिर्दीचा की लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे राज्यकर्ते कोणत्याही प्रकारची पावलं टाकत नाही. आपण जर बघितलं की शेवटी निवडणुका करतो, त्या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नाच्यासाठी आपण आपली भूमिका मांडतो, नवी दिशा द्यायचा प्रयत्न करतो आणि लोकांना बरोबर घेऊन एकंदर परिवर्तन कसं करता येईल आणि लोकांचे प्रश्न त्यानंतर सोडवण्याच्यासाठी यंत्रणा कशी उभी करता येईल हा विचार आपण करत असतो. आणि तोच विचार माझ्या मनामध्ये तुम्हा सगळ्यांच्या समोर बोलण्याचा आहे. आज समोरच्या बाजूने एक गोष्ट सांगितली जाते की आम्ही महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं करतो आहे आणि म्हणून लाडली बहीण नावाची एक योजना जी मध्य प्रदेश सरकारने त्या ठिकाणी सुरू केली होती, ती आम्ही महाराष्ट्रात सुरू करण्याचा निकाल घेतला, हे भाजपच्या नेतृत्वाच्याकडून सतत सांगितले जाते. आज या बहिणीच्यासाठी 1500 रुपये दिले जातील हे सत्ताधाऱ्यांच्याकडनं जाहीर केलं गेलं. काही लोकांना, काही महिलांना पैसे मिळाले असतील, पण अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधल्याच्या नंतर या लाडली बहीण या योजनेच्या संबंधीचं समाधान त्यांच्यामध्ये दिसत नाही. मी विचारणा केली की तुमची या संबंधीची तक्रार काय? त्यांचं उत्तर असं होतं की 1500 रुपये देणं ठीक आहे, पण खरा प्रश्न आम्हा भगिनींचा आमच्या संरक्षणाचा आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-3 वर्षाचे आकडे बघितले किंवा 7-7 वर्षाचे आकडे बघितले तर अत्याचार झालेल्या महिलांची संख्या फार मोठी आहे आणि तो आकडा इतका मोठा आहे तर प्रॅक्टिकली दर तासाला काही ना काहीतरी अत्याचाराच्या संबंधीच्या तक्रारी ह्या महिलांच्या संदर्भात येत असतात. आणि हे जर चित्र असेल तर तुमची लाडकी बहीण म्हणून देण्यात काय अर्थ आहे? एका बाजूने लाडकी बहीण म्हणायचं, 1500 रुपये हातावर द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने अत्याचार याचे इतके आकडे वाढत आहेत, त्याच्यासंबंधी काही उपाययोजना करायची. आणखीन एक प्रश्न गंभीर असा आहे की अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक मुली आणि स्त्रिया ह्या कुठे गेल्यात याचा पत्ता लागत नाही. त्या संबंधीच्या घरच्या कुटुंबियांनी तक्रारी केल्यानंतरसुद्धा त्याचा शोध होत नाही. म्हणजे एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने किडनॅपिंग, पळून नेणं या प्रकारचे चित्र दिसतात. म्हणजे दोन्ही बाजूनी आज आमच्या बहिणी, आमच्या मुली महाराष्ट्रामध्ये अडचणीत आहेत आणि बहिणींच्या संरक्षणासाठी जी ठोस पावलं टाकायला पाहिजेत ती जर टाकली गेली नसेल तर अशांच्या हातामध्ये राज्याची सत्ता देणं हे अजिबात योग्य नाही आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्या संदर्भात जो कार्यक्रम आज सत्ताधारी मांडू पाहतात त्याच्यासंबंधी आमच्या बहिणींची फारशी आस्था नाही आहे. दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे, शेतकरी आत्महत्या. आज शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याच्या तक्रारी ऐकायला मिळतात आणि दुर्दैवानं सगळ्यात जास्त आत्महत्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये होतो. आम्ही त्याच्या खोलात गेलो. मी स्वतः यवतमाळ जिल्ह्यामध्ये आत्महत्या एका गृहस्थाने केली, त्याच्या घरी भेटायला गेलो, कारणं समजून घेतली. ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या बायकोला भेटलं. मी विचारलं त्या महिलेला की तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली? तिने उत्तर दिलं की आम्ही कापसाचं पीक घेतो आणि त्या कापसाच्या पिकासाठी बी, बियाणं, खतं, औषधं बँकेचं कर्ज काढून घेतली. पीक चांगलं आलं, पण अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं पीक गेलं. दुसऱ्या वर्षी घेतलेली बँकेची रक्कम आम्ही देऊ शकलो नाही, त्यामुळं माझा नवरा थकबाकीदार झाला. रक्कम त्याची थकली आणि रक्कम थकल्यामुळं नवीन कर्ज माझ्या नवऱ्याला मिळणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे इच्छा नसताना खाजगी सावकाराकडे जावं लागलं. त्याच्याकडनं कर्ज घेतलं, पुन्हा पीक घेतलं आणि दुर्दैवानं त्या वर्षीसुद्धा सोन्यासारखं आलेलं पीक त्याच्यावर काही रोग पडला आणि त्यामुळे उद्ध्वस्त झालं. या दोन पिकांचं कर्जाचं ओझं माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर होतं आणि काही दिवसांनी वसुलीचा तगादा सावकारांनी लावला, बँकेची नोटीस आली आणि एक दिवशी सावकारांनी घरातली भांडी बाहेर काढली. हे स्थिती माझ्या नवऱ्याला अजिबात पसंत पडली नाही. एक दिवशी तो उठला आणि बाजारात जाऊन इंजिन नावाचं एक विषारी औषध आहे त्याची बाटली घेतली, घटाघटा प्यायला आणि काही मिनिटातच त्यांनी आपले प्राण सोडले. हे सगळं झालं केवळ हाताचं सोन्यासारखं पीक गेलं, त्यामुळे त्याला जीव द्यावा लागला. आज याचा कुठे विचार केला पाहिजे. माझ्या हातामध्ये देशाचा शेतीचं काम करायचा अधिकार, जबाबदारी होती तेव्हा अशा तक्रारी आल्या, आणि त्यावेळेला आम्ही एक महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज कसं कमी करता येईल. मध्यंतरी केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये काही धनिक लोक, उद्योजक, उद्योगपती यांचं फार मोठी जवळपास 16,000 कोटी या कर्जाची रक्कम माफ केल्याचं वाचनामध्ये आलं. उद्योजकांचे, उद्योगपतींचे असे काही हजार कोटी माफ केले जातात आणि 1000-2000 कोटी शेतकऱ्याच्या निसर्गाची साथ नसल्यामुळं थकले तर त्याच्यासाठी सक्तीची वसुली केली जाते आणि ते सहन न होणारे जे कोणी असतील ते आत्महत्येच्या रस्त्याचा धाव घेतात. आणि दुर्दैवानं हे चित्र महाराष्ट्रात घडलं आहे. तिसरी गोष्ट आम्ही पाहतो, आज शिक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात प्रगती चांगली आहे. अनेक ठिकाणी कॉलेजेस काढली, उत्तम शाळा चालू केल्या, मुलं शिकतात, पदवीधर होतात. पण पदवीधर झाल्यानंतर हाताला नोकरी कुठं मिळते, काम कुठं मिळतं? आणि हे काम जर मिळालं नाही तर या तरुण पिढीच्यामध्ये एक प्रकारचं नैराश्य हे आपल्याला बघायला मिळतं. आणि निराश झालेली तरुण पिढी ही देशाच्या दृष्टीनं फार चांगलं चित्र नाही आहे. आणि म्हणून आम्ही असा विचार करतो आहे की या बेरोजगार तरुणांना एक 3-4 हजार रुपयाचं अर्थसहाय्य नोकरी लागेपर्यंत द्यावं आणि त्याच्यातली निराशा याच्यातून त्याला मुक्त करावं. असे काही कार्यक्रम आम्ही आता हातात घ्यायचा निर्णय घेतो आहे. पण हे निर्णय कृतीमध्ये आणायचे असतील तर या कार्यक्रमाच्यासाठी आपण आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे. तो अधिकार तुमच्या मताच्या रूपानं, तुम्ही तुमचं जे मत आहे ते आम्ही सांगतो त्या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी ज्याचा निर्णय घेतला, आम्ही सांगतो की संस्था, बँक आणि असे जो काही भाग असतील त्यांना आपण सत्तेवर येण्याचा मार्ग जर खुला केला तर हे प्रश्न सोडवणं शक्य होणार आहे. पण हे करायचं असेल तर तुमचं मत आम्हाला मिळालं पाहिजे.
माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला जी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल, त्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मतदानाला जात असताना मतदान केंद्रावर तुमच्यासमोर अनेक चित्र असतील, पण त्यातलं तुतारी वाजवणारा माणूस हे चित्र लक्षात ठेवून त्याच्यासमोरचं बटन तुम्ही बांधलं, ते बटन दाबल्याच्या नंतर तुमचं मत आम्हाला मिळेल. आणि अशा प्रकारे बहुमताची मतं तुतारीला किंवा तुतारी फुंकणाऱ्या माणसाला ही जर मिळाली तर हे जे उमेदवार आहेत ते यशस्वी होतील. आणि त्यासाठीच बाळासाहेब पाटील यांची उमेदवारी या ठिकाणी दिली आहे, त्यांना विजयी करा हे आवाहन मी आज या ठिकाणी करतो. बाळासाहेब पाटील महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करतात. महाराष्ट्रामध्ये काही काळासाठी सहकार मंत्रिपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती आणि ते काम अतिशय प्रामाणिकपणाने, स्वच्छ कारभाराने त्यांनी केलं आणि या क्षेत्राला एक नवीन दिशा देणं हे काम त्यांच्याकडून झालं. आज त्यांचा एक लौकिक, स्वच्छ, चारित्र्य संपन्न अशा प्रकारचा नेता म्हणून ते आहे आणि त्यामुळे अशा नेत्याला मोठ्या मताने विजयी करणं मी खात्री आपल्याला देऊ इच्छितो. तुमच्या प्रश्नाची सोडवणूक तर होईल, पण त्याबरोबर एका चांगल्या व्यक्तीच्याकडून तुम्ही आपली सेवा करून घेता. एकंदर परिवर्तनाची गरज आहे त्याची पूर्तता करून घेता, अशा प्रकारचा निष्कर्ष हा तुमच्या या निर्णयाच्या संबंधी लोक करतील. आणि म्हणून अशा स्वच्छ, चारित्र्य संपन्न नेत्याला आपण संधी ही दिली पाहिजे. आपल्या मतदारसंघामध्ये सह्याद्री साखर कारखाना आहे. महाराष्ट्रात अनेक कारखाने आहेत, पण सगळ्यात उत्कृष्ट कारखाना, उत्तम व्यवहार करणारा कोणता याची नामावली जर बघितली तर सह्याद्री कारखाना याचे उल्लेख त्या ठिकाणी करावाच लागतो. आणि या कारखान्याचं नेतृत्व बाळासाहेब करतात. त्यामुळे कोणतंही काम हे त्यांच्या सुपूर्त केलं तर त्यांचा कारभार उत्तमच असतो. ही पार्श्वभूमी, हे वैशिष्ट्य बाळासाहेब पाटलांचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो की बाळासाहेबांना मोठ्या मतांनी विजयी करा आणि एक उत्तम प्रकारचा राजकीय नेता महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा एकजुटीनं कामाला लागला आणि जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी अखंड प्रयत्न करतो, ही स्थिती तयार करण्याच्यासाठी तुम्ही त्याला हातभार लावा हीच विनंती करतो आणि माझे भाषण या ठिकाणी संपवू इच्छितो. मी आपल्या सगळ्यांची एका गोष्टीबद्दल माफी मागतो की मला आज तुमच्याकडे येऊन त्या ठिकाणी तुमच्यासमोर बोलायचं होतं, तो कार्यक्रम ठरला, त्याप्रमाणे मी बाहेरही पडलो. परंतु अतिवृष्टी ही काही तुमच्या आणि माझ्या हातात नाही, अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं माझे सगळे कार्यक्रम हे थोडेसे बिघडले, त्याच्या वेळा चुकल्या, त्यामुळेच मी या ठिकाणी योग्य वेळी येऊ शकलो नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये निवडणुकीच्या सभा ह्या किती रात्री 11, 12, 1, 2 पर्यंत चालल्या तरीसुद्धा परवानगी होती. पण आता निवडणूक आयोगाने 10च्या नंतर रात्री सभा घेता येत नाही अशा प्रकारचा नियम केला आहे आणि त्यामुळं 10च्या नंतर आता सभा घेणं आणि तुमच्याशी बोलणं माझी इच्छा असूनसुद्धा मला शक्य नाही. आणि त्याबद्दल तुम्ही इथे येऊन थांबलात, तुम्हाला यातना झाल्या, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा ज्यावेळी कधी संधी मिळेल त्यावेळी मी येईन, तुमच्याशी बोलेन, निवडणुका असो अथवा नसो तुमच्याशी सुसंवाद ठेवेल. कारण गेल्या अनेक वर्षापासून मी आणि आमच्या विचारधारेला तुम्हा लोकांची मदत, तुम्हा लोकांचं प्रोत्साहन हे सतत मिळतं आहे आणि त्यामुळं आम्हाची माझी ही नैतिक जबाबदारी आहे की तुमच्याशी सुसंवाद ठेवायचा आणि ती जबाबदारी मी पाळेन हीच खात्री आत्ता या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.